नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. उद्या आहे 17 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस चालू होता. त्या पावसाने राज्यात अतोनात नुकसान केले आहे. यामध्ये महाराष्ट्राला पावसाने चांगले झोडपून सुद्धा काढले आहे. काही भागात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती देखील निर्माण झाली, तर काही भागात पावसाने अतोनात नुकसान केले आहे. तर बऱ्याचशा गावांमध्ये सुद्धा पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. मात्र उद्यापासून आपल्याला राज्यामध्ये काही भागात पाऊस हा थोड्या प्रमाणात ओसरताना पाहायला मिळू शकते. मात्र राज्याचे काही भाग असे आहेत की त्या भागात हवामान खात्याने उद्यासुद्धा मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहेत. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये वातावरण कसे असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर सुरुवातीला मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, मनमाड, चाळीसगाव व इतरही आसपासच्या परिसरात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील. मात्र दुपारनंतर या सर्वत्र परिसरात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र धुळे, जळगाव, भुसावळ, पारोळा, शिरपूर या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकण किनारपट्ट्यात पावसाचा जोर हा उद्याच्या दरम्यान थोड्या प्रमाणात ओसरताना पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण इतरही आसपासच्या परिसरांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर काही भागात सूर्यदर्शन देखील राहणार आहे. मात्र दुपारनंतर बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या संपूर्ण परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, रायगड व इतरही भागात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळणार नाही. मात्र अहिल्यानगर या परिसरात थोड्या प्रमाणात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळू शकते. तर रात्री दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर काही भागात सूर्यदर्शन पाहायला मिळू शकते. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, गेवराई, उदगीर व इतरही संपूर्ण मराठवाड्यात दुपारपर्यंत व संध्याकाळपर्यंत आपल्याला काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात सूर्यदर्शन पाहायला मिळू शकते. तर हलक्या प्रमाणात पावसाच्या सरीसुद्धा राहतील. मात्र रात्री दरम्यान नांदेड, लातूर, हिंगोली, उदगीर या परिसरांमध्ये मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल.
त्याचप्रमाणे विदर्भात पाहायचे असता विदर्भामध्ये अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, पुसद, कारंजा, मूर्तिजापूर या आसपासच्या परिसरांमध्ये उद्या दुपारपर्यंत व संध्याकाळपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात आपल्याला सूर्यदर्शन देखील पाहायला मिळू शकते. मात्र रात्री दरम्यान या संपूर्ण परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, हिंगणघाट, गडचिरोली या भागांमध्ये उद्या संपूर्ण दिवस कोरडे वातावरण पाहायला मिळेल. मात्र मध्यरात्री दरम्यान वर्धा, नागपूर, रामटेक आणि भंडाऱ्याच्या काही भागात या सर्वत्र परिसरात रात्री दरम्यान मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती उद्याची म्हणजे 17 सप्टेंबर रोजीची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.